निवडणुकीच्या अनुषंगाने बीड शहरामध्ये पोलिसांच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलन आज शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा या पथसंचलनामध्ये तैनात होता. उद्या निवडणूक, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची उद्या शनिवार दिनांक तेवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सहाही मतदारसंघामध्ये ही मतमोजणी होत आहे. म्हणून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड पोलिसांच्या वतीने तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला असून शहरामध्ये आज पथसंचलन करण्यात आले. यामध्ये बीड जिल्हा पोलीस दल तसेच केंद्रीय राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल, होमगार्ड यासह बीड येथील पोलीस दल मोठ्या संख्येने तैनात करण्यात आले होते. यामध्ये हातामध्ये शस्त्रधारी पोलीस देखील नागरिकांना दिसून आले.